नमस्कार, मी लाघवी ओम सावंत बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. लोकशाहीच्या उत्साहाला आणि उत्सवाला खऱ्या अर्थानं आज सुरुवात झालेली आहे, कारण पहिल्या टप्प्यातलं मतदान होत आहे. पण तत्पूर्वी मात्र बुलेटिनमध्ये मोठी बातमी, काँग्रेसच्या लोकसभेच्या उमेदवार उर्मिला मातोंडकर यांनी नुकतीच राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar यांची भेट घेतली आहे. sharad pawar यांच्या Mumbai तल्या सिल्वर ओक या निवासस्थानी ही भेट झाली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही सदिच्छा भेट असल्याचं म्हणताय. उर्मिला मातोंडकर उत्तर Mumbai मतदारसंघातून लोकसभेच्या उमेदवार आहेत आणि भाजपचे विद्यमान खासदार गोपाळ शेट्टी यांच्या विरोधात उर्मिला यांची लढत आहे. येत्या 29 एप्रिलला Mumbai त लोकसभेकरता हे मतदान होणार आहे. याच विषयी अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल साळुंके यांच्याकडून. प्रफुल्ल, काय अधिक माहिती या संदर्भात? केवळ सदिच्छा भेट?
अगदी थोड्याच वेळापूर्वी उर्मिला मातोंडकर यांनी आज sharad pawar यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली. कारण आघाडीच्या उमेदवार म्हणून उर्मिला मातोंडकर हे काँग्रेसकडून निवडणूक लढवत आहेत उत्तर Mumbai मधून. या सगळ्या गोष्टींमधून गेल्या काही दिवसांपासून त्यांची भेट होऊ शकली नाही. आज त्यांनी या ठिकाणी स्पष्ट केलं की आपण पवार साहेबांचे आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी आलो होतो आणि आता पुन्हा प्रचाराला या ठिकाणी सुरुवात करणार आहोत, अशी भूमिका त्यांनी या ठिकाणी व्यक्त केली आहे आणि ही भेट सदिच्छा भेट असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे.
निश्चित ही सदिच्छा भेट असल्याचं म्हटलं जात आहे. धन्यवाद प्रफुल्ल, तुम्ही दिलेल्या एकूणाच या सविस्तर माहिती करता. पुढची सुद्धा महत्त्वाची बातमी आहे. भंडारा शहरात जिजामाता प्रायमरी शाळा बूथ क्रमांक 114 इथं व्हीव्हीपॅट मशीन बंद पडलेलं आहे आणि त्यामुळे मतदान ठप्प झालंय या ठिकाणी. यावेळची महत्त्वाची बातमी, जिजामाता प्रायमरी शाळा बूथ क्रमांक 114चं व्हीव्हीपॅट बंद झालेलं आहे. भंडारातली ही परिस्थिती आपण पाहतोय आणि त्यामुळे मात्र काही काळ मतदान हे ठप्प करण्यात आलेलं आहे. भंडारात व्हीव्हीपॅट बंद झाल्यानं मतदान सध्या खंडित आहे. याविषयी अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी प्रवीण तांडेकर यांच्याकडून. प्रवीण, काय अधिक माहिती या संदर्भात? ही परिस्थिती कधीपर्यंत कायम राहील, काय माहिती मिळतेय?
नक्कीच आज जसं मतदानाला सुरुवात झाली त्यामुळे उन्हाचा पारा बसला आणि एकंदरीतच बंद आज शाळेतील व्हीव्हीपॅट झाली आणि मागील मतदारांची रांग लागलेली आहे, पण अजूनही मशीन सुरू झालेली नाही. तर दुसरीकडे गोंदिया शहरातील रामनगर येथील 281 मधील मशीन.